कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील नागाव नाईकाळी येथे टेम्पो आणि मोटारसायकल यांच्यात समोरासमोर झालेल्या अपघातात 20 वर्षीय मोटारसायकल स्वार तरुणाचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाल्याची घटना बुधवारी 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30च्या सुमारास घडली. अपघातातील मृत तरुण नागाव खारगल्ली येथील रहिवासी असून तो आपल्या भावाला अलिबाग येथे सोडून घरी परतत होता. दरम्यान अपघातग्रस्त टेम्पो चौल भाटगल्ली येथील आहे. अपघातात जखमी झालेल्या तरुणाला तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या अपघाताची माहिती मिळताच अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या अपघाताची नोंद अलिबाग पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.